भारताच्या हक्काचं पाणी भारतालाच मिळणार. ABP नेटवर्कच्या India @2047 शिखर परिषदेतून पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला ठणकावलं. महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल होणार. मुंबई, पुणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीवर सायरन वाजणार. सुरक्षेच्या दृष्टीनं शहरांची 3 श्रेणींमध्ये विभागणी. गृहसचिवांची मॉकड्रिल संदर्भात विविध राज्याच्या मुख्य सचिवांशी चर्चा. देशातील 300 जिल्ह्यात हवाई हल्ल्याची सूचना देणारे सायरन वाजणार, ब्लॅकआउट होणार. भारतीय वायुदलाकडून युद्धाभ्यासाची घोषणा. पाकिस्तानच्या दक्षिण सीमेलगत वाळवंटात 7 आणि 8 तारखेला 2 दिवस वायुदलाचा सराव. पाकिस्तानच्या विशेष संसदीय अधिवेशनात पोकळ धमक्यांचे बॉम्ब, तर काही खासदारांनी पाकिस्तान सरकारला दाखवला आरसा. ब्राह्मोस मिसाईलचा घेतला धसका. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान सायबर वॉर सुरू. भारतीय संकेतस्थळावरील हल्ल्याला सायबर कमांडरचं उत्तर. पाकिस्तानातील 1500हून अधिक वेबसाईट हॅक केल्याचा दावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घ्या, सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला आदेश. तर 4 आठवड्यात अधिसूचना काढण्याचेही निर्देश. 2022 आधीच्या ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका. चौंडीला अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळासाठी 681 कोटींचा आराखडा मान्य, मुख्यमंत्र्यांची घोषणा. अहिल्यानगरात नवं वैद्यकीय महाविद्यालय तर मुलींसाठी विशेष ITI. राज्यभरात अनेक ठिकाणी अवकाळीचा फटका. परभणीत हातातोंडाशी आलेल्या बागा भुईसपाट, हिंगोलीत केळीबागा उद्ध्वस्त, तर भंडाऱ्यात भात पीक जमीनदोस्त.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.